बसलेत ना तीन मंत्री बसलेत ना, मंत्री महोदय बसलेत ना,
स्वतः भाषण द्यायचं, सभागृहातून बाहेर चाललं जायचं आणि जेव्हा सत्य समोर येत आहे तेव्हा अशा पद्धतीने भाषणामध्ये विघ्न निर्माण करण्याचा हा जो प्रयत्न आहे त्याचा मी निषेध करतो.
ते मंत्री नाही आहेत, हे मंत्री नाही आहेत. बोला संजय केळकर, संजय केळकर.
मगर कोई ऑफिसर नहीं, कोई मिनिस्टर नहीं. अध्यक्ष महोदय, हाउस चला के फायदा क्या है?
दो मंत्री वहां पर बैठे हैं.
अरे अध्यक्ष महोदय, भाग भाग के रेस में आ रहे, भाग भाग के आ रहे.
कोणी लिहिताना दिसतंय आपल्याला? तुम्ही बघा, मी नाही सांगत आहे, तुम्ही बघा. कोणी लिहिणार नसेल, कोणी ऐकणार नसेल तर आम्ही फक्त काय वाफा दौडवायला आलोय?
एम एल ए है. अध्यक्ष महोदय, पूरा बेंच खाली है, विरोधी पक्ष का प्रस्ताव है, इतनी गंभीर चर्चा हो रही है और कोई एक मिनिस्टर, अरे नहीं, एक मिनट एक मिनट, अभी बैठे अध्यक्ष महोदय, सरकार ने नोंद लेना चाहिए, विरोधी पक्ष का इतना इंपॉर्टेंट प्रस्ताव, केलकर साहब जैसे इतने सीनियर आदमी बोल रहे हैं और बात सुनने के लिए वही नहीं. अध्यक्ष मैं अध्यक्ष महोदय, दस बारह मुद्दे हैं. आज ये सरकार ने ये जानना चाहिए, ये समझना चाहिए कि विपक्ष के मुद्दे को, हाँ ये मुद्दा हमारा नहीं है, maharashtra की जनता का मुद्दा अध्यक्ष महोदय, उसको जवाब देने के लिए, उसको लिखने के लिए ना ही वहाँ गैलरी में कोई बैठा हुआ है. मैं मानता हूँ कि वो अदृश्य गैलरी, हमको उधर देखना नहीं चाहिए, मगर कोई ऑफिसर नहीं, कोई मिनिस्टर नहीं. अध्यक्ष महोदय, हाउस चला के फायदा क्या है?
दो मंत्री वहां पर बैठे हैं.
अरे अध्यक्ष महोदय, भाग भाग के रेस में आ रहे, भाग भाग के आ रहे.
क्या है, शंभूराज देसाई आतापर्यंत बसले होते, ते पाणी प्यायला बाहेर गेले, पाणी प्यायला बाहेर गेले होते.
आम्हाला आपल्याकडनं न्यायाची अपेक्षा आहे.
आपण कशावर उभे आहात?
अध्यक्ष महोदय, आपण ज्या विषयावर बोलतो आहोत त्या विषयावर मी बोलतोय. अध्यक्ष महोदय, प्रश्न हा नाही आहे कोणी लिहिताना दिसतंय आपल्याला? तुम्ही बघा, मी नाही सांगत आहे, तुम्ही बघा. कोणी लिहिणार नसेल, कोणी ऐकणार नसेल तर आम्ही फक्त काय वाफा दौडवायला आलोय?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आम्ही सुद्धा मतदारसंघ रिप्रेझेंट करत असतो. जर लोकांच्या प्रश्नाचं गांभीर्य नसेल तर कसं चालेल?
चला संजय केळकर, हा मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बोलत आहे, आदित्यजी बोलत आहे, तर कोणी अडथळा निर्माण केला नाही. ते बोलत आहेत, तीन मंत्री कॅबिनेट आहे, राज्यमंत्री सभागृहात आहे आणि प्रत्येकाचं उत्तर हे इथं बसलो होतो मी, इथं बसलो होतो इथे. आणि एक अध्यक्ष महोदय, अध्यक्ष अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने स्वतः भाषण द्यायचं, सभागृहातून बाहेर चाललं जायचं आणि जेव्हा सत्य समोर येत आहे तेव्हा अशा पद्धतीने भाषणामध्ये विघ्न निर्माण करण्याचा हा जो प्रयत्न आहे त्याचा मी निषेध करतो.
अहो आता मंत्री बसलेत ना तीन, बोलू द्या त्यांना. बसलेत ना तीन मंत्री बसलेत ना, मंत्री महोदय बसलेत ना, ते मंत्री नाही आहेत, हे मंत्री नाही आहेत. बोला संजय केळकर, संजय केळकर.
अध्यक्ष महोदय,
त्यांना संरक्षण द्या.
संजय केळकरजी, आपण कंटिन्यू करा.
अध्यक्ष महोदय, मी आधीच आपल्याला सांगितलं की महापालिकेमध्ये काही अधिकारी जरी चांगले असले, आव्हाड साहेब आपण जरा ऐका, शांतपणे ऐका. महापालिकेमध्ये.